नमस्कार, आज 14 मे संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आज आपण बघूया की 15, 16, 17, 18 मे दरम्यानचा हवामान अंदाज. पावसाचा जोर वाढणार आहे तर कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता असेल आणि गारपिटीची देखील शक्यता तीव्र असेल, त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघितलं काल कुठे पाऊस झाला तर खास करून उत्तरेपासून ते दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीपर्यंत मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये 50 मिलीमीटर इतकी सर्वाधिक पावसाची नोंद आहे. यानंतर पुण्यामध्ये देखील वाले या ठिकाणी 40 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि घाटकोपर या ठिकाणी जवळपास 90 मिलीमीटर प्रति तास इतकी वेगवान वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. त्यानंतर पुण्यामध्ये देखील 70 किलोमीटर प्रति तास, त्यानंतर शांताक्रूज आणि कुलाबा या ठिकाणी देखील 50 ते 60 किलोमीटर प्रति तास अशा प्रकारचं वेगवान वाऱ्यासह वादळी पाऊस आणि गारपीट या ठिकाणी झालेला आहे आणि मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. या व्यतिरिक्त देखील दिवसभरामध्ये जो पाऊस झालेला नव्हता तर धुळे, जळगाव, त्यानंतर मराठवाड्यातील विभागामध्ये देखील हलकासा पाऊस रात्री उशिरापर्यंत झाला होता आणि या संदर्भाची माहिती आपण दिलेलीच होती. फक्त काहीचा जो अपेक्षित अंदाज होता आपला छत्रपती संभाजीनगरचा मध्यवर्ती विभाग या ठिकाणी अपेक्षेप्रमाणे पाऊस नाही, या ठिकाणी थोडीशी गडबड आपल्याकडून चूक थोडीफार प्रमाणात झालेली आहे. तर हा अवकाळी पाऊस आहे, निश्चितपणे सांगणं देखील खूप कठीण असतं आणि गावानुसार या ठिकाणी देखील फरक पडत असतो. सध्याची स्थिती जर आपण बघितली तर नाशिकचा दक्षिणेकडील विभाग, अहमदनगरचा उत्तर पश्चिम विभाग, त्यासोबत पुण्याचा उत्तरेकडील विभाग, सातारा, सांगलीचा पश्चिम विभाग, सोलापूर, त्यानंतर बीडचा देखील पश्चिमेकडील विभाग, अहमदनगर दक्षिण विभाग आणि अहमदनगरचा उत्तर पश्चिम विभाग या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि हेच ढग काहीसे जालना, परभणी, हिंगोलीकडे सरकतील. त्यानंतर बुलढाण्यापर्यंत नाशिक आपलं छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग, नाशिक पूर्व विभाग आणि धुळ्यापर्यंत, जळगावपर्यंत रात्री पाऊस देण्याचा अंदाज आहे. त्यानंतर असे काहीसे ढग सरकून लातूरकडे सरकतील. त्यानंतर धाराशिव आणि नांदेडकडे देखील पाऊस देण्याचा अंदाज आहे. यवतमाळपर्यंत रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत वर्धा या ठिकाणी देखील, अमरावतीमध्ये देखील आणि नागपूरमध्ये ढगांची निर्मिती होण्याचा रात्रीसाठी अंदाज आहे. उद्या 15 मेसाठी हवामान विभागाचा आपण अंदाज बघितला तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. तर बाकी इशाऱ्यामध्ये नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि पालघर या जिल्ह्यामध्ये देखील हलका गडगडाट होऊ शकतो. तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी उष्णतेची लाट राहून हलका गडगडाट होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बाकी विदर्भाच्या विभागामध्ये कसल्याही प्रकारचा उद्यासाठीचा इशारा नाही. आणि आपला हवामान अंदाज आपण 15 मेसाठी जर बघितला तर उद्या जो पावसाचा मुख्य जोर असेल तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग, जालना, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण ठिकाणी उद्या मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होऊ शकतो आणि खास करून गारपिटीची शक्यता देखील उद्यासाठी या ठिकाणी तीव्र असणार आहे. आणि या व्यतिरिक्त घाटामध्ये देखील उद्या आपल्याला काहीसा मध्यम ते जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा या ठिकाणी अंदाज असेल. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भाच्या देखील काहीसा दक्षिणेकडील विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. बाकी ठिकाणी विखुरलेला पाऊस. आणि 16 तारखेला जर आपण बघितलं, 16 तारखेला वातावरण जे तीव्र असेल तर खास करून आपल्याला दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि घाटाच्या आसपास जे असेल तर आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. यासोबत सोलापूरमध्ये देखील काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस. त्यानंतर यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पाऊस आणि गारपिटीची शक्यता अधिक. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील या संपूर्ण ठिकाणी गारपिटीची शक्यता 16 तारखेसाठी तीव्र असेल. या व्यतिरिक्त बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी वाशिम आणि बुलढाण्याचा दक्षिणेकडील विभाग या संपूर्ण ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार, किंबहुना या ठिकाणी देखील 16 तारखेला आपल्याला मुसळधार पावसाची नोंदी बघायला मिळू शकता आणि या ठिकाणी देखील गारपिटीची शक्यता तीव्र असणार आहे. आणि त्यानंतर बाकी राहिलेला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वर्धा या ठिकाणी जे असेल तर विखुरलेल्या स्वरूपामध्ये पावसाची या ठिकाणी शक्यता असेल. आणि जर काही प्रमाणामध्ये वातावरण अनुकूल झालं तर जो जालन्याचा उत्तरेकडील विभाग आहे, त्यानंतर बुलढाणा, अमरावती आणि वर्ध्याचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील गारपीट आणि जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील होऊ शकतो. त्यामुळे आपण या संपूर्ण ठिकाणी 16 तारखेला काळजी घ्या. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये 16 तारखेला पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर 17 तारखेची जर आपण स्थिती बघितली तर 17 तारखेला जो पाऊस असेल तर दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि घाटाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा काहीसा जोरदार पाऊस कोल्हापूर, सांगलीच्या आसपास बघायला मिळेल. ही स्थिती आपल्याला सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा 17 तारखेला पाऊस. चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होऊन हलका पाऊस होऊ शकतो. बाकी ठिकाणी कुठेतरी वातावरण अनुकूल झालं तर पाऊस होईल, अन्यथा या ठिकाणी देखील 17 तारखेला कोरडे वातावरण राहील. परंतु अपेक्षा आहे की काही ना काहीतरी या ठिकाणी पावसासाठी वातावरण अनुकूल होईल. बाकी ठिकाणी काही लक्षणीय पावसाचा अंदाज नाही, वातावरण कोरडे राहील, उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज आहे. आणि 18 तारखेला देखील सेम परिस्थिती दक्षिणेकडील विभागामध्ये हलका पाऊस सोलापूर, धाराशिवपर्यंत हलका पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. बाकी ठिकाणी जे असेल तर उष्ण वारे आणि वाऱ्याची गती देखील वाढेल. असे एकंदरीत संपूर्ण अंदाज या ठिकाणी असणार आहे. आणि वातावरण जे असेल हळूहळू पावसाचं कमजोर होत जाईल आणि पाऊस फक्त दक्षिणेकडे असणार आहे. त्यासोबत मान्सून देखील येणाऱ्या दिवसामध्ये येत आहे. त्या संदर्भाचा व्हिडिओ उद्या सकाळी आपण देणारच आहोत. सविस्तर माहिती म्हणजे पुढील 5-6 दिवसामध्ये मान्सून अंदमानमध्ये 19 तारखेच्या आसपास येणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. तो जो डिटेल व्हिडिओ असेल तर तो आपण उद्या सकाळी तुम्हाला देऊ. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.